नमस्कार सर, पहिल्यांदा मी माझं नाव सांगते, अर्चना पारळकर. मी राष्ट्रीय बालकामगार संघटना नांदेडची सचिव आहे. आणि आमच्या मागण्या म्हणजे काय सर, मी नेमकं तुम्हाला सुरुवातीपासून थोडक्यात सांगते. राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प हा दोन हजार चारपासून नांदेड शहरामध्ये कार्यरत होता आणि आता तो दोन हजार बावीस दोन हजार बावीसला समग्र शिक्षा अभियानामध्ये कन्वर्ट करण्यात आला. आणि ह्यावेळी ज्यावेळी हा प्रकल्प समग्र शिक्षा अभियानात कन्वर्ट झाला त्यावेळी कर्म शासनाने कर्मचाऱ्याचा कुठलाही न विचार करता फक्त विद्यार्थ्यांना तिथे समाविष्ट करून घेण्यात आला आणि वा कर्मचाऱ्यांना सोडून देण्यात आलं. तर ह्या कर्मचाऱ्यांचं सोडून दिलं तरी आता हे कर्मचारी काहीतरी करून काहीतरी उदरनिर्वाह करत आहेत. पण माझं म्हणणं की आता ह्या कर्मचाऱ्यांचं जे मान थकीत मानधन आहे ते तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याकडे अतिशय बारकाईने लक्ष घालून दिलं पाहिजे, जेणेकरून की यामध्ये महिलांची संख्या इतकी आहे सर, महिलांना वारंवार घरून त्रास होतोय की तू एवढं दोन हजार चारपासून काम करते, मग तुझा पगार एकदा तरी तू दाखवला का, दिला का, झाला का? तर ह्या समस्याला महिलांना तोंड द्यावं लागतं. आता मुख्यमंत्री म्हणतात की माझी ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर असं तुम्ही अनेक ठिकाणी पैसा देताय, चांगलं करताय, चांगलं काम करताय, तसंच ह्यामध्ये पण महिलांची संख्या जास्त आहे. मला वाटतं की ह्याकडे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पाचं मा नांदेडचं ग्रँट का बरं येत नाही, कशामुळे रुकलं, काय प्रॉब्लेम आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी साहेबांनी तर ह्याकडे लक्ष घालणं अतिशय गरजेचं आहे. पण आम्ही वारंवार लेखी तोंडी निवेदनं दिलेली आहेत, प्रत्येक वेळेस भेटलेला आहोत, मग ह्याकडे कोणीच लक्ष देत नाही. उपोषणंसुद्धा केलेली आहेत सर. तर जानेवारी पंधरापासून थकीत मानधन कर्मचारी विद्यार्थी विद्यावेतन आणि इतर खर्चसुद्धा अद्यापपर्यंत क आम आम्हाला राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पाकडून देण्यात आलेला नाही. माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे सर्व न्यूज चॅनलवर पाठवा आणि क कलेक्टर साहेबांनी पण हे बघावं आणि त्यांनी ह्याकडे लक्ष घालावं. माझी ही कलेक्टर साहेबांना मनातून आणि कळकळीची विनंती आहे. धन्यवाद सर.